Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस पुसद बायपास मार्गावरील बांधकामाधीन उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असून अद्याप अपूर्ण आहे. या कामामुळे मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून सध्या पावसाळ्यात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दररोज शेकडो वाहनधारक या मार्गावरून प्रवास करतात. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनांची गती कमी करावी लागत असून अनेक वेळा अपघातसदृश परिस्थिती निर्माण होते. विशेषतः दोनचाकी वाहन चालकांना खड्ड्यांचा मोठा फटका बसतो. पावसाचे पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज घेणे कठीण होते व अपघाताचा धोका अधिक वाढतो. स्थानिक नागरिकांनी वारंवार या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे, परंतु अद्याप दुरुस्तीकडे कोणतेही ठोस पाऊल उचलले गेलेले नाही. उड्डाणपुलाचे काम वेळेत पूर्ण न झाल्याने नागरिक आणि वाहनधारकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की उड्डाणपुलाचे काम वेळेत पूर्ण करून रस्त्यांची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी, अन्यथा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे गंभीर अपघात होऊन मोठे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Vidarbha News Marathi, Yavatmal.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.